नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. अखेर विजय कुमार बंग यांचा राजीनामा. दिनबाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विजय कुमार माणिकलाल बंग यांचा राजीनामा. दोस्तों, कब तक छुपेंगी कैरी पत्ते के आड़े? एक दिन उतारने वाला उसको बरोबर उतार लेता है. अगर उसमें से छूट गई, बच गई, तो उसको आके शाख पर आके गिरना है. निसर्ग का नियम है. मित्र, आपल्याला कल्पना असेल, दिनबाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विजय कुमार बंग यांचा अखेर राजीनामा. आपल्याला कल्पना असेल, 91 मध्ये अनेक नगर परिषदचे अध्यक्ष राहिले, अनेक वेळेस राहिले, अनेक वर्ष राहिले. 91 मध्ये आटी तटीची तुळशीची लढत झाली होती मित्र. बैल बाजारामध्ये नगर परिषद होते. जुना बैल बाजार, दिग्रसच्या नगर परिषद जुना बैल बाजारमध्ये होते. जुगल किशोर अठ्ठल वर्सेस विजय कुमार बंग, विजय कुमार बंग वर्सेस जुगल किशोर अट्टल. 16 32 मेंबर होते त्यावेळेस. 32 मेंबर, नगर परिषदचे नगरसेवक 32 आले होते आणि त्यावेळेस मेंबर मधून नगराध्यक्ष बनल्या जात होता. त्यावेळेस आपले स्वर्गीय वाप पैलवान होते, अनेक लोक त्यावेळेस होते, धूर्त राजकारणी लोक होते, खासदार उत्तमराव पाटील होते. सांगायचं तात्पर्य, ते विजय कुमार बंग एका मताने विजय झाले होते. विजय कुमार बंग एका मताने. आणि त्यावेळेस अशी चर्चा चालू होती, गणेश भाऊ रोकडेच्या मताने विजय कुमार बंग विजय झाले. 17-15 असं काही मतदान झालं होतं मित्र त्यावेळेस, 17-15. ते विजय कुमार बंग दिनबाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, आपल्याला कल्पना असेल, त्यांचा अखेर राजीनामा झाला मित्र. अनेक वर्षापासून दिनबाई शिक्षण संस्थेच्या, त्याला काय म्हणतो आपण, घोटाळा चालू आहे, घोटाळा. दिनबाई शिक्षण संस्थेवर संस्थेचे अध्यक्ष आणि हेडमास्तर लेडे सर होते, लेडे सर, मुख्याध्यापक लेडे सर यांच्यावर आपले तत्कालीन मुख्य अधिकारी नगर परिषदचे दिग्रसचे जुम्मा प्यारेवाले, जुम्मा प्यारेवाले म्हणून होते शिव नगर परिषद दिग्रसचे 12-13 मध्ये दिनबाई संस्थेचे अध्यक्ष आणि मुख्याध्यापक लेडे सर यांच्यावर FIR दाखल झाला होता मित्र 13 मध्ये. मुख्य अधिकारी नगर परिषद Digras यांनी FIR केला. FIR कोणावर दाखल होते आपल्याला कल्पना आहे, गुन्हेगारावर, गुन्हेगारावर. त्यावेळेस जुम्मा प्यारेवाले यांनी बोर्ड लावलं होतं दिनबाई शाळेच्या गेटवर, हे जे अवैध गाले बांधकाम केलेले आहे ना, अवैध 34 गाल्याचं बांधकाम केलं, फक्त 12 गाल्याचा टॅक्स भरतात ते. किती? 12 गाल्याचा टॅक्स भरतात, कॉम्प्लेक्स बांधलं. बापूराव कृष्णाजी पाटील यांनी त्या दिनबाई शिक्षण संस्थेला जागा दान दिलेली आहे. बापूराव कृष्णाजी पाटील यांनी, पहिले एडेल हायस्कूल म्हणून होते ते नाव, तिचं नामांतरण झालं नंतर. त्या जागेचा उपयोग फक्त शिक्षणासाठी घेण्यात यावे. या संचालक मंडळानं काय केलं मित्र? व्यापारी संकुल, व्यापारी संकुल बांधलेलं आहे. ढळढळ मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे व्यापारी संकुल. अरे वा रे वा, व्यापारी संकुल शिक्षण, वारे वा व्यापारी संकुल. व्यापारी संकुल म्हणजे त्या बापूराव कृष्णाजी पाटलांना जागा शिक्षणासाठी दान दिली, शिक्षणाचा तुम्ही व्यापारीकरण केलं आणि त्यावेळेस तुम्हाला अवैध गाले तुम्ही 7 फूट आणि अतिक्रमण केलं रोडच्या जागेमध्ये. हे तुम्हाला नोटिसा दिल्या होत्या जुम्मे प्यारेवाले शिवसाहेबांनी, मुख्याध्यापक लेडे सर आणि अध्यक्ष विजयकुमार बंग, अध्यक्ष विजयकुमार बंग यांना. यांनी 34 गाल्यापैकी 12 गाल्याचा आत्ता बी 2 12 गाल्याचा टॅक्स भरत आहेत ते, बाकीचे गाल्या हानफकिऱ्या चालू आहे. तुम्हाला कल्पना असेल मित्र, Digras चे सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड PG Gawande यांनी, कॉम्रेड PG Gawande यांनी 16 मध्ये धर्मदायक आयुक्त अमरावती यांच्या न्यायालयात केस दाखल केलेली आहे. दिनबाई शिक्षण संस्थेचे संचालक मंडळ बरखास्त करा. बॉम्बे रेग्युलेशन ऍक्ट 41D अंतर्गत हा खटला दाखल केलेला आहे. सहधर्मदायक आयुक्त अमरावती 5 जिल्ह्याचं डिव्हिजन आहे अमरावती, आणि ते आता गुन्हे 4 झालेले आहेत त्या केसमध्ये, 4 जण दाखल झालेले आहे. आयुक्त त्या ठिकाणचे आयुक्त अमरावतीचे जोशी साहेब होते, जोशी साहेब यांनी गुन्हे चार्ज केले 13 लोकांवर. 14 पैकी माधवराव पाटील, माजी आमदार स्वर्गीय माधवराव पाटील यांचे निधन झाल्यामुळे 13 संचालक आहेत त्या ठिकाणी. हे संचालक मंडळ बरखास्त करा अशी केस टाकलेली आहे मित्र अमरावतीला. जास्तीत जास्त 2 या 3 तारखेमध्ये ते केसचं जजमेंट होणार आहे. आणि त्याशिवाय आधी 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 2-3 बाईट आम्ही दिलेले आहे.
आणि आता सध्याच्या परिस्थितीमध्ये काय करायचं आहे, त्या ठिकाणी आता प्रशासक नेमण्यात येणार आहे, असे खळबळजनक चर्चा चालू आहे मित्रो. आणि प्रशासक आता अध्यक्ष दुसरा जर नेमला, ते उपाध्यक्ष मनियार आहे आणि मीनाताई आहे, यायला जर कोणी अध्यक्ष झाले, काय रे आओ बैल मुझे मार करतील ते. आओ बैल बडे बडे सिंग के मेरे पेट में खुपसा ढूस मार के, काय खूप आओ बैल मुझे मार करेल ते. त्या ठिकाणी प्रशासकच नेमल्या जाईल हे ख्यातीने सांगण्यात येत आहे. आणि सध्याच्या परिस्थितीत दिनबाईच्या मौनाबाईच्या गेटवे आहे ना, मागच्या साईडला दरवाजे होते. मागच्या साईडला, हे दिग्रसच्या दळणवळणावर बोलत आहो मी सध्या. मागच्या साईडला म्हणजे लक्ष्मीनगरकडून, विठ्ठलनगरकडून, ते हापसीकडून, मौनाबाईच्या गेटकडून, हापसीकडून गेट होतं, दरवाजा होता. यायने यायचे व्यापारी दुकान चालले पाहिजे म्हणजे याला गेट बंद केले. पूर्ण शाळा सुटताना पूर्ण रोडवर होते लोक, पूर्ण विद्यार्थी विद्यार्थिनी रोडवर येतात. काय गर्दी होते हो त्या ठिकाणी. खरोखर आपले ट्रॅफिकवाले, आमचे पोलीस बांधव राहतात त्या ठिकाणी, पण काय करेल ते तरी. मेन रोड आहे तो, नागपूर रोड आहे, नागपूर आहे, अकोला नागपूर रोड झाला ते आता नांदेड नागपूर रोड म्हणलं चालते, ते आर्णी रोडला मिळते, तुळजापूर नागपूर रोडला. ऑटो तिकडूनच येतात, सगळ्या गाड्या शाळेच्या स्कूल तिकडूनच येतात आणि आमचे विद्यार्थी रक्दम रोडवर येतात. त्याच्यापेक्षा इकडे वैभव नगर आहे, विठ्ठल नगर आहे, शंकर नगर आहे, इकडचा भाग शिवापूरचा भाग येते, इकडे मोतीनगर येते, इकडचं तुमचं गंगानगर येते, घंटीबाबा परिसर आहे. विद्यार्थी तुम्ही भवनाबाईच्या गेटकडून पहिले हापशी होती त्या ठिकाणून येतात ना, इकडून बापूनगराकडून जातात ना, बापूनगरा गेट चालू करा ना ते, मग तिकडे गर्दी होत नाही रोडवर. मेन रोडवर एकदमच येतात विद्यार्थी, रोडला टच असल्यामुळे. त्यामुळे ते इकडून करण्यात यावे. आता प्रशासक नेमो की संचालक त्या ठिकाणी अध्यक्ष नेमो, त्यांना सांगण्यात येत आहे इकडले गेट चालू करा. किती दिवस मित्र म्हणतात ना, पायली भरली म्हणजे थोडीशी शीख सहन करत नाही, पायलीमध्ये साडी सांडते, म्हणून अतिरेक जास्त चालत नाही. अहो आता सदा साधारण उदाहरण घ्या, एखादी तिकडून रेल येत आहे तर लाल लाईट लागते, लाल दिवा लागते की नाही, आणि नंतर मग हिरवा लागते. हिरवा असल्यानंतर लाल, परिवर्तन आहे, निसर्गाचा नियम आहे. जसं तुम्ही सुख भोगलं, सुख भोगत भोगत आहात, पण मग दुःख भोगायला काय त्याच्यात लाज शरम आहे हो, भोगाच लागते, निसर्गाचा नियम आहे, त्याच्यात काही कमीपणा वाटू द्यायचा नसते. त्याने सहन करायची ते तुम्हाला सवय नसल्यामुळे तुम्हाला काहीतरी आज लोकांनाही वाटते, अरे अरे बंगसाहेबाचा राजीनामा. बंगसाहेब म्हणजे कोण? माणूस आहे ना, माणूस आहे शेवटी. म्हणून संपूर्ण यवतमाळ जिल्हा नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजलेलं प्रकरण आहे. त्यामुळे दिनबाई शिक्षण संस्थेला प्रशासक नेमण्यात येवो की तुमचे अध्यक्ष नेमण्यात येवो, त्यांना सांगायचं आहे, बापूनगर आणि इकडे विठ्ठलनगराकडून दरवाजे करा, तुम्ही दुसरे गेट खोला, म्हणजे विद्यार्थ्यांची गर्दी कमी होईल.
अति तेथे माती होत असते कोण्याही गोष्टीचे. काय लावलं होतं? अरे बापा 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 बापा. कोण्याही ठिकाणी, कोण्याही ठिकाणी त्याचा परिणाम होतच असते. जेवढं तुम्ही दाबून ठेवलं प्रकरण, त्याचा स्प्रिंग आहे स्प्रिंग, जेवढी दाबसाल तेवढी जोरानं उसळते की नाही, तशातला प्रकार आहे. जेवढं दाबू दाबू ठेवलं प्रकरण, दाबू दाबू ठेवलं, एकदमच स्फोट झाला त्याचा. सांगायचे तात्पर्य मित्र, दूध का दूध पाणी का पाणी मी नेहमी सांगत असतो, होणारच आहे आणि होणार आहे. त्या प्रकरणामध्ये बरेच मोठे मोठे मासे गळाला लागणार आहे. तुम्ही म्हणसाल याच्यापेक्षा मोठा मासा कोणता? अनेक आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये अनेक प्रकरण निघणार आहे. आता त्या दुसऱ्या न्यूजमध्ये तुम्हाला सांगणार आहोत मित्र, दूध का दूध पाणी का पाणी लवकर होणार आहे. चौकशी झपाट्यानं चालू आहे. प्रत्येक मेंबरच्या चौकशी आमच्या पोलिसांनी घेतलेल्या आहे. पोलीस बांधव सीआयटी त्याची चौकशी करत आहे, एसआयटी चौकशी करत आहे, समिती नेमलेली आहे. त्यामुळे याच्यात कायदा आहे, कायदा कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही आहे, कायद्यापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही आहे. लोक म्हणते पैसा आहे त्याचं सगळंच खपते, गलत आहे, गलत आहे. आपल्या देशामध्ये कायदा आहे, हे कायद्यानेच होऊन राहिलेलं आहे. कायदे से बड़ा कोई नहीं है. जो कायदे बोलते मेरे जेब में है मनने वाले को बोलने का है मेरे को. अरे कायदा जेब में है मनने वालों, अच्छा अच्छे, समय बड़ा बलवान है, समय के आगे झुक जाए भगवान रे भैया, समय बड़ा बलवान, समय बड़ा बलवान रे भैया, समय बड़ा बलवान, समय के आगे झुक जाए भगवान रे भैया, समय बड़ा बलवान. समय समय का फेर है, समझे तो फूलों का ढेर है, नहीं तो मट्टी का ढेर है. ये है ना, आई ना सामने बात. दूध का दूध पाणी का पाणी लवकरच होणार आहे मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Maharashtra, India.